अपप्रचाराच्या मुद्द्यावर फडणवीस आणि उद्धव आमने सामने आलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी शब्दबाण सुटलेले आहेत. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या आजच्या निकालानंतर शब्दबाण सुटले.
लोकसभेपर्यंत आपला असा काही राजकीय वगैरे संबंध किंवा संपर्क नव्हता, पण लोकसभेच्या निमित्ताने एक वातावरण देशात झालं की आत्ताच हे जे सरकार दुर्दैवाने दिल्लीत बसले केंद्रात परत, हे संविधान बदलायला निघाले आणि ते निघालेलंच होतं. त्यांच्या मनातलं ते काळं बाहेर आलंच होतं. आता ते किती म्हणो की हा फेक नरेटिव्ह हा त्यांचाच शब्द आहे आणि त्याला ते बळी पडले.
आपण लोकसभा जिंकलो, पण आपली काही जागा कमी झाल्या याचं कारण फेक नरेटिव्ह होता. पण ज्या दिवशी हे आपल्या लक्षात आलं, महाराष्ट्रासहित देशामध्ये आपण ठरवलं आता फेक नरेटिव्हचं उत्तर थेट नरेटिव्हने आपण देऊ, थेट नरेटिव्हने.